शहरवासियांना एक आनंदाची बातमी आहे. शहरात नवीन वर्षाच्या निमित्ताने मनपा आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्यातर्फे नेहरू बाल उद्यान येथे बोटिंगची व्यवस्था करण्यात आली असून येथील नैसर्गिक तलावाचे सौंदर्यीकरण करून या ठिकाणी बोटिंगचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. लहान मोठ्यांसाठी शहरवासियांना एक आनंदाची बातमी आहे. शहरात नवीन वर्षाच्या निमित्ताने मनपा आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्यातर्फे बोटिंगची व्यवस्था करण्यात आली असून नेहरू बाल उद्यान येथे नैसर्गिक तलावाचे सौंदर्यीकरण करून या ठिकाणी बोटिंगचे उद्घाटन राज्याचे सहकार मंत्री अतुल सावे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार प्रदीप जयस्वाल आणि संजय शिरसाट यांची प्रमुख उपस्थिती होती. याशिवाय सदरील उद्घाटन सोहळ्यास महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत, अतिरिक्त आयुक्त रणजित पाटील, सौरभ जोशी, शहर अभियंता AB Deshmukh, उपसंचालक नगर रचना मनोज गर्जे, उपायुक्त अंकुश पांढरे, मंगेश देवरे, नंदा गायकवाड, मुख्य उद्यान अधिकारी विजय पाटील आणि सर्व विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, अधिकारी, कर्मचारी यांची उपस्थिती होती. यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना अतुल सावे म्हणाले की शहरातील परिवारांसह मनोरंजनासाठी फिरायला जाण्यासाठी अशी जागा उपलब्ध नव्हती. सिद्धार्थ उद्यान अशी एक जागा असून त्याच्यावर आता खूप ताण आहे. अशा परिस्थितीत नेहरू उद्यान विकसित करून महानगरपालिका प्रशासक जी श्रीकांत यांनी सिडको हडको शहरवासियांना भेट दिली आहे. शहराच्या विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही असे आश्वासन देखील यावेळी त्यांनी दिले. तसेच या भागात एक खाऊ गल्ली विकसित करण्याची सूचना यावेळी त्यांनी केली. नेहरू उद्यान विकसित करण्यास आणि बोटिंग प्रकल्प सुरू करण्यास मुख्य उद्यान अधिकारी विजय पाटील यांनी परिश्रम घेतले, यासाठी त्यांचे श्री अतुल सावे यांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. आपले मनोगत व्यक्त करताना प्रशासक जी श्रीकांत म्हणाले की नेहरू उद्यानाची पाहणी करताना उद्यानातील नैसर्गिक तलाव आणि परिसर शहराच्या मधोमध असून वाईट अवस्थेत होते. त्यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी बोटिंग सुरू करण्याचा सूचना त्यांनी दिला होता आणि ही संकल्पना आज अंमलात आणून दिली.
कुठल्याही प्रकारचा निधी कमी पडणार नाही, कामाचं चांगले होतील. मी जी श्रीकांतजींना सांगतो, आपण प्रपोजल द्या. आपल्या क्रिकेट स्टेडियमचे जे प्रपोजल इंटरनॅशनल लेवलचे गेलेले साहेब, त्याचा पाठपुरावा करून कलाग्राम आपल्याला मिळवून देण्याचा आणि तिकडे स्टेडियमसाठी पैसे मिळवून देण्याची माझी जबाबदारी आहे. मी नक्कीच त्याच्यामध्ये पूर्णपणे लक्ष घालून ते एक इंटरनॅशनल लेवलचं स्टेडियम तिकडे तयार करायचा पूर्णपणे आपण प्रयत्न करू, हीच आपल्याला सांगतो. पुन्हा एकदा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. नवीन वर्ष म्हणजे इंग्लिश नवीन वर्ष सुरू झालं, आपलं तर पाडव्याला असतं, हे इंग्लिश नवीन वर्ष आहे, पण आपण सगळे साजरा करतो, सगळ्यांना हॅपी न्यू इयर म्हणतो. त्याच्यामुळे आजच्या या इंग्लिश नवीन वर्षाच्या पण मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो.
आपले पास तो कुछ भी नहीं, परंतु 22 मार्ग टावर भी इधर ही ला रहे हो. कभी कभी रेलवे हमारी तरफ से जाते रहती, उधर भी ख्याल रखा क्या करो. फिर से आपको बहुत बहुत मुबारकबाद देता हूँ. हम लोग प्रतिनिधि है, तुम आयुक्त हो, हाथ में हाथ मिला के इस शहर का विकास जितना ज़्यादा होगा उतना करने की कोशिश अपन सब जन मिलकर करेंगे. यह शहर मेरा है, यह शहर में काम करते वक्त तुमको कोई भी दिक्कत हमसे नहीं आएगी. नसीब से तीनों भी लोग प्रतिनिधि ऐसे हैं कि जिनको बाकी की चीज़ों में कोई इंटरेस्ट नहीं, इंटरेस्ट सिर्फ अपने शहर के विकास में है और उसके लिए आपको पूरा सहकार हमसे मिलेगा.
सिरसाट साहेब पण या ठिकाणी उपस्थित होणार. सर, इंग्रजीच्या नूतन वर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. कारण आपल्या मराठ्यांची आणि हिंदू सणांची जे नववर्ष अजून यायची आहे आणि तो गुढीपाडव्याचे दिवस असणार आहे, त्यामुळे हे इंग्रजी नववर्ष यामध्ये सर्वांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि ज्यावेळेला माननीय सावे साहेबांच्या सोबत मतदारसंघामध्ये विविध विकास कामाचं काय काय करायचं आणि या अनुषंगाने चर्चेच्या दरम्यान त्यांच्या मतदारसंघामध्ये अतिशय मोठा गार्डन असलेलं या परिसरामध्ये एक चांगला उद्यान होतं, परंतु दुर्दैवाने अलीकडे दुर्लक्षित केल्यामुळे या ठिकाणी या भागातील जे लोकांना सकाळी चांगलं दिसायचं, परंतु संध्याकाळी दुर्दैवाने या ठिकाणी ज्या लोक येणे अपेक्षित होते त्या लोक सोडून दुसरे त्या ठिकाणी वेगळा घटक या ठिकाणी सर्व धुमाकूळ घातले होते सर. आणि नंतर आमच्या चर्चा आणि अधिकाऱ्यांचा विचार विनिमय झाल्यानंतर आणि या भागातील सर्व जे रहिवासी आहेत, विशेष करून कुलकर्णी साहेब असतील आणि त्यांच्यासोबत सकाळचं वॉकिंग ग्रुपचा सोबत एक दिवस आम्ही इकडे कार्यक्रमाला आलो होतो आणि इकडे बघितल्यानंतर एवढा मोठा परिसर या शहरामध्ये आणि या मध्यभागी असून आपण दुर्लक्षित करतोय आणि विशेष करून या ठिकाणी एक छोटासा तलावसारखा परिसर आहे तो, परंतु असे झाडा झुडप्यामुळे लपून राहिलेले होतं आणि यापूर्वी गणपती विसर्जन आणि कचऱ्याचे ढीग आणि त्यामुळे आसपास लोकांना डासांचा त्रास असे विविध समस्यांनी या तलावाचं हे होतं. आम्हाला लक्षात आलं लगेच की या ठिकाणी बोटिंगचा आपण सुरू करावा, परंतु स्वतः बोटिंग सुरू करण्यापेक्षा एखादा खाजगी BOT तत्वावर 5 वर्ष त्यांना जर दिलं, ते स्वतः चांगल्या पद्धतीने चालवतील. कारण बरेच वेळा महानगरपालिकेचं एखादं काम हाती घेतलं, कदाचित एखादा अधिकारी असेपर्यंत ते चांगलं असतं आणि अधिकारी निघून गेले की मग तो थंड बस्त्यात पडतात. आणि तसेच एखादा पदाधिकारी त्या ठिकाणी असेल, त्यांनी चालू केलं असेल आणि दुर्दैवाने तो पडला आणि तो त्यांनी सुरू केलेला उपक्रम सुद्धा पाडून टाकला.